नमस्कार, मी प्राध्यापक गिरीश पाटील, Dr.GIRISH C. Patil या न्यूज चॅनल्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे की आपण बऱ्याचदा विचार करतो की कोणत्या गोष्टी आहे की आपल्याला यशापासून रोखतात, आपल्याला त्यापासून दूर नेतात. तर त्याच्यात एक जो अनुभव मला आलेला आहे तो मी तो अनुभव तुम्हाला शेअर करतो आहे या निमित्ताने. मित्रांनो, 1993 किंवा 94ची गोष्ट असेल, त्या काळात नाशिक येथे एक दैनिक रामभूमी एक वृत्तपत्र होतं. त्या वृत्तपत्रात एक छोटीशी जाहिरात होती, छोट्या जाहिरातींमध्ये की उपसंपादक पाहिजे, उपसंपादक पाहिजे. ही जाहिरात बघितल्यावर मला आनंद झाला, कारण की मला पत्रकारितेमधला अनुभव होता. पण भीती एक वाटायची की उपसंपादक हे पद फार जबाबदारीचं आहे, मोठं आहे आणि ते आपल्याकडून पेलवलं जाईल का? पण मला आवश्यकता होती त्यावेळेस त्या जॉबची. मग मी त्या दिवशी ठरलेले, म्हणजे त्या दिवशी म्हणजे ठरलेल्या दिवशी मी तिथे दैनिक रामभूमीचं ऑफिस होतं, तिथे सकाळीच गेलो. 10 वाजेचं टायमिंग दिलं होता. बरीच गर्दी होती त्या पदासाठी. मग तिथे एक संपादक होते, नाव त्यांचं मधुकर बुवा. पण त्यांनी मला सिक्वेन्सप्रमाणे बोलवलं आणि मला विचारलं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपसंपादकाचं काम करत असताना तुम्हाला PTI, UNI या ज्या वृत्तसंस्था आहे यांच्या इंग्रजीमधल्या ज्या बातम्या आहेत त्या तुम्हाला ट्रान्सलेट करावं लागेल. आणि मित्रांनो, याच गोष्टीची मला भीती होती की आपल्याला जर हे विचारलं तर काय सांगायचं. आता खरं सांगायचं म्हणजे इंग्रजीचं जे काही प्रभुत्व पाहिजे ते माझ्याकडे नव्हतं, पण आता करणार काय? आणि मला संपादकांनी प्रश्न तोच विचारला की तुम्हाला इंग्रजी किती येतं? म्हटलं येतं. म्हटलं किती? म्हटलं सो अँड सो, म्हणजे आपल्या समजतं मला, वाचता येतं, बोलता येतं, लिहिता येतं, पण त्याच्यावर माझं कमांड नाही, प्रभुत्व नाही. तरी मला संपादक होते, त्यांचं पर्सनॅलिटीज अशी होती की समोरच्या माणसाला घाम फुटेल असे मस्त एक रांगडा चेहरा, सावळा, मस्त धार, त्या मिलिटरी मॅनसारख्या मिशा, रुंद चेहरा, आणि असं पाहिल्यावर कोणालाही असं वाटेल अशी पर्सनॅलिटी. आणि त्याच्यात मला त्यांनी विचारलं की सांगा पाटील, किती इंग्रजी येतं तुम्हाला? म्हटलं थोडंफार. अहो थोडंफार म्हणजे किती? आता मला प्रश्न पडला की आपण मुलाखत देतो आहे, ते मुलाखत घेणारे जॉब द्यायचं का नाही द्यायचं त्यांच्याकडे, आणि यांच्याशी आपण किती याच्यात बोलायचं, म्हणजे खालच्या पट्टीतच. म्हटलं नाही सर, माझं जे इंग्रजी साधारण. साधारण म्हणजे किती? त्यांनी मला, मी जसं असे त्रोटक उत्तर द्यायचो, पूर्णपणे न करणारे, तेवढं ते मला खोलात तेच विचारायचे. सांगा पाटील, कसं आहे कसं आहे तुमचं इंग्रजीवर प्रभुत्व? म्हटलं सर ठीक आहे. अहो ठीक म्हणजे किती, मला कळलं पाहिजे ना ते. मग मी थोडं नर्वस झालो. म्हटलं सर कोणत्या प्रकारचं असं माझ्याकडे स्केल नाही की तुम्हाला सांगेल की इतकं मला इंग्रजी येतं वगैरे असं. मग त्यांनी पुढचा मला प्रश्न केला, माझ्या डोळ्यात डोळे घातले आणि विचारलं, तुम्हाला खरंच जॉबची गरज आहे? म्हटलं हो, यस, मला जॉब पाहिजे. मग तुम्ही एक काम करा म्हणे, तुम्हाला एक मी गुरुमंत्र देतो. म्हटलं अवश्य. मग त्यांनी मला एक मंत्र दिला मित्रांनो, आणि ते मंत्र एक डायरीत लिहून ठेवा, आयुष्यात लक्षात राहा असा मंत्र दिला. तो मंत्र मी तुम्हाला सांगतोय. त्यांनी मला साध्या आणि सोप्या भाषेत सांगितलं की पाटील, तुम्हाला येत नाही म्हणून तुम्ही प्रयत्न करत नाही, आणि तुम्ही प्रयत्न करत नाही म्हणून तुम्हाला येत नाही. एक साधं आणि सोपे सिंगल लाईनमध्ये त्यांनी मला ते फिलॉसॉफी सांगितली. आणि खरंच मित्रांनो, आपण प्रयत्न करत नाही म्हणून आपल्याला येत नाही, आणि आपल्याला येत नाही म्हणून आपण प्रयत्न करत नाही. आणि त्यांनी सांगितलं मला की तुम्हाला प्रयत्न करण्याची गरज आहे, प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही ते. म्हटलं ठीक आहे, मग काय करता येईल आता? त्यांनी सांगितलं, एक बेल वाजवली, शिपायाला बोलवलं, सांगितलं की अमुक जे संपादक त्यांना बोलवा. त्यांनी बोलवलं तत्कालीन संपादक उपसंपादकांना आणि सांगितलं की यांना आपले जे टेक पहिले UNI, PTI ज्या वृत्तसंस्था आहे यांचे टेलिप्रिंटर राहायचे मित्रांनो. टेलिप्रिंटर म्हणजे कंटिन्यू टाईप करून ते रोल्स चालू राहायचेत वगैरे, तर त्याला टेक म्हणायचे. ते टेक त्यांनी काढून दिलेत मला आणि सांगितलं की आज तुम्हाला प्रयत्न करायचा आहे, ते ठरवेल तुमचे प्रयत्न की तुम्हाला जॉब द्यायचा का नाही द्यायचा. मी होकार दिला, कारण की मला ते मर्म कळलं होतं की आपण प्रयत्नच केलेला नाही कधी, तर येणार कसं आपल्याला. म्हणून मी ते टेक घेतलेत आणि एक बाजूला एका टेबलावर बसवलं त्यांनी मला, एक इंग्रजीची डिक्शनरी दिली आणि सांगितलं की तुम्हाला जसं जमेल तसंही तुम्ही करा. एक 15 एक बातम्यांचे टेक दिले त्यांनी मला. मी प्रत्येक टेक वाचायचं, मला समजलं, जो शब्द अडथळा त्याच्यावर अंडरलाईन करायचो, जसं आपण शाळेत अभ्यास केला तसा, आणि त्याचा शब्दार्थ शोधायचा, शब्द डिक्शनरीमध्ये शब्द शोधायचा, याचा अर्थ काय, असं मी सर्व प्रयत्न करून सकाळीच 11 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत मी एक 7 ते 8 बातम्या केल्यात, फक्त 7 छोट्या मोठ्या वगैरे अशा. आणि बातम्या करून सर्व मुलाखती झाल्यानंतर मला मधुकर बुवा साहेब यांनी बोलवलं आणि सांगितलं की घेऊन ये काय असेल ते वगैरे. मग त्यांनी जेव्हा बघितलं की माझं जे काही ट्रान्सलेशन होतं, जे भाषांतर होतं बातमीचं, ते बऱ्यापैकी झालेलं होतं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रयत्न केला, तुम्हाला तर आलंच पाहिजे. आणि त्या दिवशी मला जे काही भीती होती, आपल्याला अनुवाद जमेल का नाही, ट्रान्सलेशन जमेल का नाही, ती भीती निघाली मित्रांनो. आणि त्या दिवसाच्या त्या बातम्या परफेक्ट नसतील, पण त्या बातम्या बघून मला तो जॉब मिळाला. मला <laughs> आश्चर्य वाटतं की मला त्यांनी संधी दिली मधुकर बुवांनी की तुम्ही या उद्यापासून तुम्ही जॉईन करून घ्या आणि तुम्हाला हेच काम करायचं आहे, ट्रान्सलेशन करायचं आहे. जोपर्यंत तुम्हाला ट्रान्सलेशन इंग्रजी बातम्यांचं येत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढचे जबाबदारी देता येणार नाही. त्यानुसार त्यांनी मला बोलवलं आणि मला दुसऱ्या दिवसापासून मी तो जॉब सुरू केला. आणि दररोज त्या बातम्यांचं ट्रान्सलेशन करायचं, दररोज त्या बातम्या लिहायच्या, ते द्यायच्यात वगैरे, ते करेक्ट करायचे वगैरे. असं मला असं वाटायचं की मी फक्त छोट्या मोठ्याच बातम्या करू शकतो. पण नंतर मला क्रिकेटचं पान जे होतं स्पोर्टचं ते दिलं गेलं. मग क्रिकेटचं पान दिल्यानंतर मग काय केलं पाहिजे आपण, तर क्रिकेटमधले जेवढे बी काही शब्द आहेत, रन, धावबाद वगैरे ज्या काय असतात त्या सर्व ह्याचं मी ट्रान्सलेशन केलं. आणि काही महिन्यांमध्ये असं लक्षात आलं माझं की मी छानपैकी त्या बातम्यांचं ट्रान्सलेशन करू शकतो, मला ते जमतं. पण याच्यामागे एकच मंत्र आहे, तुम्हाला येत नाही म्हणून तुम्ही करत नाही, तुम्ही करत नाही म्हणून तुम्हाला येत नाही. साधन सोपे लॉजिक त्यांनी मला समजवलं. आणि मी जिथे जातो मित्रांनो लेक्चरसाठी, गेस्ट लेक्चर म्हणून एक सेमिनारमध्ये, वेबिनारमध्ये, तर हे उदाहरण आवर्जून देतो मला. आणि तुम्ही देखील लक्षात ठेवा की तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला यश हमखास मिळेलच. फक्त विषय इतकाच असतो की आपण भीतीपोटी ते करत नाही, करत नाही म्हणून येत नाही आपल्याला. तर हा मंत्र नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन ठरेल याची मला खात्री वाटते. धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.